झेंडूच्या आणि आंब्याच्या पानांचं आपल्याला तोरण बनवतो दरवाजासाठी. तर इकडे मस्त अशी ताजी आंब्याची पानं घेतलेली आहेत आणि झेंडूची ऑरेंज कलरची फुलं घेतलेली आहेत. तुमच्याकडे पिवळी उपलब्ध असतील तर ती पण घेतली तर चालेल. तर आज आपण असं ना बकेट टाईपमध्ये तोरण बनवणार आहोत मस्त अशा पद्धतीने. चला तर बघूया आपण हे कसं बनवायचं. सगळ्यात पहिल्यांदा आपण एक आंब्याचं पान घेतलेलं आहे आणि ते मधली जी शीर असते तिथून असं कट करायचं आहे. भरपूर कट करायचं आहे अगदी खालीपर्यंत. साधारण मी इतकं कट केलेलं आहे. दुसऱ्या लाईनला पण कट करायचं आहे, म्हणजे आपल्याला फक्त शीर जी दिसते ना आंब्याच्या पानांची ती शिल्लक राहिली पाहिजे. अशा पद्धतीने हा जो देंडा आहे तो शिल्लक राहायला पाहिजे आणि दोन पानं जी आहेत ती आपली स्वतंत्र अशी झाली पाहिजे. आता आपण काय करणार आहोत, तर हा जो देंडा आहे त्याचा वरचा टोक आहे ते कट करून टाकूया. आंब्याची उजव्या बाजूचे जे पान आहे जे कट केलेलं आहे ते आपण अशा पद्धतीने हा जो देंडा आहे त्याच्या आतमध्ये अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि खालीपर्यंत ओढायचं आहे. एका बाजूने आपलं ओढून झाला हा पान की दुसऱ्या बाजूने पण सेम त्याच पद्धतीने करायचं आहे. हे जे आहे ते ह्या देंड्यावर त्याचं फोल्ड करायचं आहे. आतल्या साईडला पान घ्यायचं आहे आणि ही जी मध्ये खाच दिसते त्या खाचमधून ना आपण हे पान आहे ते ओढायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता इकडे मस्त असं हे आपलं आंब्याच्या पानांचं बकेट तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर आता काय करायचं आहे, बघू शकता बकेट तयार झालेलं आहे. आता हे आपण जे आहे देंडा आहे तो असा फोल्ड करून घ्यायचा आहे आतमध्ये आणि एक फूल घ्यायचं आहे त्याच्या आतमध्ये घालायचं आहे. फूल आणि हा देंडा एकदम प्रॉपर सगळं एकत्र करायचं आहे आणि स्टॅपलर करायचं आहे याला. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे झेंडूचं फुल आणि आंब्याचं पान याचं बकेट तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण एकच स्टॅपलर पिन मारलेली आहे. तुम्हाला फुल निसटेल असं वाटत असेल तर तुम्ही मागच्या साईडने अजून एखादं स्टॅपलर मारलं तरी चालेल. अशा पद्धतीने किंवा तुम्हाला दोऱ्याने इथे शिवायचं असेल तर तुम्ही 2 टाके घालू शकता. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण अशाच पद्धतीने अजून एक 8 ते 9 बकेट्स तयार करून घेऊया फुलांचे आणखीन आंब्याच्या पानांचे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझ्या यूट्यूब चॅनलवरती अजून बरेच व्हिडिओ आहेत ज्याच्यामध्ये गाडीसाठी, घराच्या दरवाजासाठी कशी तोरणं बनवायचे, हार बनवायचे, गजरे कसे बनवायचे याचे व्हिडिओज आहेत. त्याची सगळ्यांची लिंक खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा. अशा पद्धतीने फुलं आणखी आंब्याच्या पानांचे बकेट्स आपले बनवून झालेले आहेत. साधारण 10 ते 12 मी बकेट्स बनवलेले आहेत. आता आपण दरवाजाचं तोरण बनवण्यासाठी दोरा आणि सुई घेणार आहोत, ज्याच्यामध्ये आपल्याला हे ओवून घ्यायचं आहे. दोरा घेताना दरवाजाचं माप घ्यायचं आहे आणि त्याच्या पद्धतीने त्या साईजने आपण दोरा सुईमध्ये ओवून घ्यायचा आहे. दोरा घेताना मोठा घ्यायचा आहे, कारण आपल्याला दोन्ही बाजूला दरवाजाच्या बांधण्यासाठी दोऱ्याची गरज पडेल आणि लास्ट मोमेंटला जर दोरा शिल्लक राहिला नाही तर प्रॉब्लेम होईल, त्यामुळे दोरा घेताना थोडासा जास्त घ्यायचा आहे. दोऱ्याच्या शेवटी घट्ट गाठ बांधायची आहे, जेणेकरून आपली फुलं निसटली नाही पाहिजे यासाठी. आता काय करायचं आहे, फुलांची जी बाजू आहे त्याच्यामधून ना फुलं ओवून घ्यायची आहे सुईने. मी इथे 3-3च्या बंचने फुलं ओवत आहे. इकडे 3 फुलं घेतलेली आहेत आणि एका मागोमाग एक अशी 3 फुलं आपण ओवून घ्यायची आहेत. 3 फुलं ओवून झाल्यानंतर आपण एक आंब्याच्या पानांचं पण जे बकेट तयार केलेलं आहे ते ओवायचं आहे. आंब्याच्या पानांचं बकेट ओवताना फुलाची डिरेक्शन आहे ते अपवर्ड साईजला असली पाहिजे आहे आणि फुलं आपण ज्या बाजूला ओवली आहेत त्या बाजूनेच आपण सुई ओवून घेऊन हे बकेट अशा पद्धतीने दोऱ्यामध्ये ओवून घ्यायचं आहे. आणि जे शेवटचं फूल आपण घातलेलं होतं त्याच्यामध्ये ते त्याच्या दांड्याला ना आतमध्ये हे असे अडकवून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून ना आंब्याच्या पानांची डिरेक्शन आहे ते वरच्या बाजूलाच राहील. त्यानंतर आता आपण पुन्हा 3 झेंडूची फुलं ओवून घ्यायची आहेत. तर 3 फुलं झेंडूची, त्यानंतर बकेटचं एक आंब्याचं पान, पुन्हा 3 फुलं, पुन्हा बकेटचं पान, अशा पद्धतीने आपण हे तोरण पूर्ण करणार आहोत. मी एकामागून एक अशी फुलं ओवून घेते. आणि इकडे तुम्ही बघू शकता की आंब्याच्या पानांचे जे आपण बकेट्स तयार केलेले आहेत ते फुलांच्या मध्ये मध्ये घातलेले आहेत, ते किती सुंदर असे दिसत आहेत. फायनली आपलं आंब्याच्या पानांचं बकेट आणखीन झेंडूची फुलं वापरून सुंदर असं दरवाजासाठी तोरण तयार झालेलं आहे. मी क्लोजअपली तुम्हाला दाखवते ते किती सुंदर असं दिसतंय.
तोरण तर छान बनलेलं आहे. आता हे तोरण तुम्हाला मी दरवाजाला लावून दाखवते. दरवाजाला सुद्धा लावल्यानंतर खूप छान असं तोरण दिसतं. तुम्ही बघू शकता इकडे मी दरवाजाला हे तोरण लावलेलं आहे, आणखीन खूप सुंदर असं दिसत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, उपयोगाचा वाटत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.